नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज बघणार आहोत mango dessert recipe. बघण्याआधी रेसिपीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला रेसिपी बघूयात. शेवया घेतलेल्या आहेत मी 1 कप, वजनी ग्रॅम म्हटलं तर 100 ग्रॅम आहेत. काजू घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, मी बदाम घेतलेले आहेत, एकामध्ये अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेला आहे, चारोळ्या घेतलेल्या आहेत आणि केशर घेतलेले आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता किंवा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घालून घ्या 2 चमचे तूप. यामध्ये मी 2 चमचे, मोठे 2 चमचे मी तूप घालून घेतलेलं आहे. आता त्या तुपामध्ये आपण ह्या ज्या 1 कप मी शेवया घातलेल्या ह्या आपण भाजून घेऊयात. जर भाजलेल्या शेवया असतील तर त्या भाजायची गरज नाही. हा डेझर्ट इतका छान लागतो, यामध्ये कोणताही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. आणि तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा डेझर्ट कसा वाटला तो. आणि हा व्हिडिओ माझा पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन बघायला व्हिडिओ मिळतील. आता आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसं तूप जास्तच घालायचं, छान लागतं. आता यामध्येच काजू घालूया, यामध्येच बेदाणे, बदाम, पिस्ता आणि चारोळ्या. हे थोडंसं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊया. आता यामध्ये दूध घालूया. मी हे 3 कप दूध घेतलेलं आहे. एका वाटी शेवयासाठी मी हे 3 कप दूध घेतलेलं आहे आणि हे नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे. तुम्ही जे कच्चं दूध घेणार, कसलंही दूध घेणार, ते तापून थंड झाल्यानंतरच घ्या. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे दूध घालून घेऊया.
आता यामध्ये घालूया केशर आणि आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे उकळी काढून घ्यायचे आहे, जेणेकरून शेवया पण शिजतील आणि आपलं दूध हे थोडंसं घट्ट पण होईल. आता मी हे शिजवून घेते, तोपर्यंत मी पुढची तयारी करून घेते. आपल्याला हे सतत ढवळत ढवळत आपल्याला हे उकळी काढून घ्यायची आहे, नाहीतरी काय होणार, खाली सगळं चिकटून बसणार आणि वरती दुधाला या साय येणार. तर ती साय जमू नये म्हणून आपण याला सतत हलवत हलवत आपण हे थोडंसं दाटसर करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये साखर घालायची. याच्यामध्ये तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकताय, पण जो गूळ वापरणार तो थंड झाल्यानंतर गूळ वापरायचा. मी साखर वापरणार आहे. याच्यामध्ये साखर वापरणार आहे कारण आंब्याची प्युरी घालणार आहे मी, मँगोची प्युरी, त्यामुळं मी फक्त 2 ते 3 चमचे याच्यामध्ये साखर घालणार आहे, कारण आधीच आंबा गोड असतो. बघा, हे थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता मी हे एक उकळी काढून घेते आणि याच्यामध्ये साखर घालते. आता यामध्ये मी साखर घालून घेते. मी बरोबर हे 3 चमचे साखर घेतलेले आहे. आता मी हे घालून घेते आणि साखर विरघळेपर्यंत एक उकळी काढून घेते. हे बघा, साखर विरघळलेली आहे आणि थोडंसं दाटसर पण झालेलं आहे. आता मी हे गॅस बंद करून घेते आणि हे थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आणूयात. हे आपलं ते नॉर्मल टेम्परेचरला शेवयांची खीर होते तोपर्यंत मी हे 2 आंबे त्याचा गर काढून घेतलेला आहे. आता मी ह्याची प्युरी तयार करून घेते. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, नुसतं अशी याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. बघा बघा, आता ही खीर आपली थंड पण झालेली आहे आणि बघा अशी घट्ट पण झालेली आहे. आता ही मँगोची प्युरी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाणी नाही आणि दूधही काहीच न घालता मी तसंच प्युरी करून घेतलेली आहे. आणि त्यासोबत मी थोडेसे फ्रूट्स पण घेतलेले आहेत. डाळिंब घेतलेलं आहे, पेर घेतलेला आहे, सफरचंद घेतलेलं आहे, केळं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही फळ ॲड करू शकताय, पण तुम्ही यामध्ये अननस वापरू नका. अननसाने चव बदलते, मँगोची सुद्धा चव लागणार नाही आणि अननसाची सुद्धा लागणार नाही. त्यामुळे तुम्ही अननस सोडून कुठलेही फळ तुम्ही वापरू शकता. आणि याच्यामध्ये मी वेलची पूड वगैरे काहीच घातलेली नाही आहे, थोडंसं किंचित सॉल्ट घालून घेतलेलं आहे मी खिरीमध्ये. आता आपण प्युरी घालून घेऊया. याच्यामध्ये मी प्युरी सगळी घालून घेते. आणि हे एकत्र करून घेते. हे मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये फळं घालून घेऊया. सगळी फळं घालून घेते. आणि आता ही एकत्र करून घेऊया. आता यामध्ये घालूयात आंबा. mango dessert बनवतो तर याच्यामध्ये आंबा हा आलाच पाहिजे. बघा, हे आपलं तयार आहे. सेमी मँगो कस्टर्ड सुद्धा म्हटलं तरी चालेल, पण हे कस्टर्ड नाही आहे, पण सिमिलर असं त्याच्यासारखंच आहे हे. हे बघा, तयार आहे आपली mango dessert. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.